श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी सांगतात, ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्यासोबत होतो, आहोत आणि कायम असू. बाळांनो, तुम्हाला जर सुखी समाधानी आयुष्य जगायचे असेल तर या दोनच गोष्टी विसरा. पहिली गोष्ट आहे तुम्ही इतरांसाठी काय काय केलेलं आहे ते, आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कोणी कोणी तुम्हाला त्रास दिला. या दोन गोष्टी जर तुम्ही विसरला तर सुखी समाधानी आयुष्य जग जगाल. कारण हे केवळ हे नाव केवळ उच्चार नाही, ते एक दिव्य ऊर्जा आहे. जेव्हा मन अस्वस्थ असतं, हतबल वाटतं, दिशा सापडत नाही, त्या क्षणी फक्त डोळे बंद करा आणि म्हणा श्री स्वामी समर्थ. तुमच्या आत शक्ती निर्माण होईल आणि आपोआप मार्ग सापडेल. कित्येक भक्तांनी अनुभवले की संकटांच्या वेळी फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव घेतलं आणि परिस्थिती बदलली. कारण हे नाव केवळ उच्चार ना, ते एक दिव्य ऊर्जा आहे. जेव्हा मन अस्वस्थ असते, प्रत्येक वेळी जेव्हा मार्ग बंद होतो, तेव्हा तू असं का समजतोस की तुझ्यासाठी काहीच उरलं नाही? तू विसरलास का, तुझ्यावर प्रेम करणारे हे तुझे स्वामी तुझ्या जीवनातील प्रत्येक पैलूवर लक्ष ठेवत असतात. तू रोज माझे ऐकतोय, माझ्या प्रत्येक गोष्टीला तुझ्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करतोस. मी तुला उत्तर देण्यासाठी आलो आहे. माझ्या बाळा, ही गोष्ट आधी जाणून घे. जर तू इथपर्यंत पोहोचलेला आहेस, जर हे शब्द तुझ्यापर्यंत पोहोचले आहेत, तर याचा अर्थ असा की मी तुला निवडलेले आहे. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू हे शब्द ऐकत आहेस तेव्हा समजून घे की मी तुझे स्वामी समर्थ महाराज आज स्वतः तुझ्याशी बोलत आहे. ही कोणतीही कल्पना नाही, हा योगायोग नाही, ही माझी हाक आहे. मी पाहतोय की तू आता तू आता ज्या वळणावर उभा आहेस, जिथे तुझा आत्मा मला साथ घालत आहे. बाळा, तुझी प्रार्थना स्वीकारली गेली आहे. आणि हा हो, जुलै महिना लक्षात ठेव बाळा. जुलै महिने मध्ये तुला संकेत मिळू लागतील आणि तुला कळणारही नाही की हे सर्व कसे घडत आहे. स्वप्न मोठं बघ, पा पण पाय जमिनीवर ठेव. संघर्षाला घाबरू नको, कारण तोच खरा गुरु असतो. यशाला शॉर्टकट नाही, मेहनत शिडी मेहनतीची शिडी असते. कालच अपयश उद्याच कालचं अपयश उद्याच शौर्य घडवतं आणि स्वतःवरचा विश्वासच विजयाची गुरुकिल्ली असते. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्माचे आभार मानले परमात्माचे आभार मानले तर ते त्रास कमी होऊ लागतो. स्वामी म्हणतो, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास, डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. जेव्हा माणूस जन्माला येतो त्याला श्वास असतात पण त्याला नाव नसते आणि जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याला नाव असते पण त्याला श्वास नसतो. श्वास आणि नाव यांच्यातील या अनुस्प परिस्थितीत जगू नका, कोणाच्या प्रभावाखाली जगू नका. हे तुमचे जीवन आहे, ते तुमच्या स्वतःच्या स्वभावानुसार जगा. भूतकाळात घडलेल्या वाईट गोष्टी वर्तमानात आठवून दुःखी होऊ नको. जो सरळ मार्गाने जातो त्यालाच नेहमी अपमानाच्या ठेचा लागतात, तरीही आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्मांचा होत असतो. माणसाला कधीच अहंकार नसावा. भोग हे भोगूनच संपवायचे असतात. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. कठोर मेहनतीशिवाय कोणतीही संकल्प सिद्धीस जात नाही. जर हा या जगात हा मान मानण्यासारखे काही असेल तर सर्वप्रथम इतरांकडून अपेक्षा करणे थांबवा. लोकांचा आदर करा, जरी जरी ते त्याच्या लायक नसे नसले तरीही. आदर हा तुमच्या प्रतिबिंब आहे, त्याच्या चरित्राचे नाही. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. जेव्हा संकट येतात तेव्हा देव आपली परीक्षा घेत असतात. जेव्हा संकट येतात तेव्हा देव आपली परीक्षा घेत असतात. स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून कर आठवण. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी फारच त्रास व दुःख होते. त्यात पण आपण स्वतःलाच समजवायचा की जसे ऋतुकाळ बदलतात तसेच परिस्थितीनुसार माणसेही बदलतात. समजून घेतील, चांगले दिवस सुद्धा येतील, कारण आपली हीच माणसे त्यांच्या नुसत्या असण्याने सुद्धा आपल्यासाठी जीवनात पुढे जाण्यासाठी भक्कम आधार मिळतो.
तुझा पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोग भोगल्यानंतर तुला नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझ्या हात तुझा हात पकडलेला आहे, तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहे हे. ते अडचणींना सांग सांगा की तुमच्या तुमचा देव किती मोठा आहे. या जगात कोणीही व्यक्ती परिपूर्ण नाही, म्हणून काही कम कमतरतांकडे दुर्लक्ष करा आणि नातेसंबंध टिकवून ठेवा. वारा दिसत नसला तरी असतो, तसा देव दिसत नसला तरी तो आपल्यासोबत कायम असतो. देव आहे हा विश्वास हीच देवाची प्रचिती आहे. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्यांच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. तो ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. दिवस प्रत्येकाचे बदलत असतात, फक्त सहनशक्ती ठेवावी लागते. आजची परिस्थिती उद्या राहणार नाही. जन्माल्यापासून मरेपर्यंत जीव लावते ती म्हणजे आई. सगळ्या संकटांवरती शेवटचा पर्याय म्हणजे स्वामी. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी वाघाचा नाही बकऱ्याचा होत असतो. इथेच कमवायचे आहे आणि इथेच गमवायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.